नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Chandru Official या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती 2025च्या अनुषंगाने अत्यंत उपयुक्त असा जनरल नॉलेजचा सराव प्रश्नसंच घेणार आहोत आणि हा प्रश्नसंच तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थितरित्या बघून घ्या. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील डॅश ही सर्वात मोठी बँक आहे. योग्य उत्तर आहे option A, State Bank of India. Option क्रमांक ए. प्रश्न क्रमांक 2 आहे, इंटरपोलचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, लिऑन, जे की फ्रान्स या देशामध्ये आहे. आणि फ्रान्स या देशाची राजधानी काय आहे? तर ती आहे पॅरिस. प्रश्न 3 आहे, मधुबनी लोक चित्रकला प्रकार कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, बिहार. मधुबनी लोकचित्रकला हा बिहार या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 4 बघू. बँक ऑफ महाराष्ट्राचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पुणे. बँक ऑफ महाराष्ट्राचे मुख्यालय पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 5 आहे, कोणत्या राज्यात नुआखाई उत्सव साजरा करण्यात येतो? योग्य उत्तर ऑप्शन ए, ओडिसा. ओडिसा या राज्यामध्ये नुआखाई उत्सव साजरा करण्यात येतो. आणि ओडिसा या राज्याची राजधानी काय आहे? तर ती आहे भुवनेश्वर. प्रश्न 6 आहे, GSTचा शब्दविस्तार काय आहे? GSTचा आपल्याला फुल फॉर्म सांगायचा आहे, तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C, good and service tax. प्रश्न क्रमांक 7 आहे, सेवा कराची आकारणी कोण करते? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, केंद्र सरकार. सेवा कराची आकार केंद्र सरकार करते. प्रश्न 8 आहे, सार्वजनिक सभा 1870 साली स्थापन झाली असून तिच्याशी निगडीत असलेले सार्वजनिक काका म्हणजे कोण? सार्वजनिक काका असे आपण कोणाला म्हणतो? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, ग वा जोशी, गणेश वासुदेव जोशी यांना. प्रश्न क्रमांक 9 आहे, शार्क या दक्षिण आशियाई प्रादेशिक सहकार्याचे संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? शार्क या संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, काठमांडू, जे की नेपाळ या देशामध्ये आहे आणि काठमांडू हे नेपाळची राजधानी आहे.
प्रश्न क्रमांक 10 आहे, कोणत्या शास्त्रज्ञाला अर्थशास्त्राचे जनक मानले जाते? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए ॲडम स्मिथ यांना. प्रश्न क्रमांक 11 आहे, मुंबईमधील जवाहरलाल नेहरू बंदराला कोणत्या नावाने ओळखले जाते? योग्य उत्तर ऑप्शन ए न्हावाशेवा बंदर. प्रश्न क्रमांक 12 आहे, कोवलम समुद्रकिनारा डॅश येथे स्थित आहे. योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी केरळ. केरळ या राज्यामध्ये कोवलम समुद्रकिनारा आहे. प्रश्न 13 आहे, खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्रातून वाहत नाही? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी चंबळ. आणि कोणत्या ठिकाणी वाहते तर ती आहे मध्य प्रदेश या राज्यामधून. प्रश्न क्रमांक 14 आहे, आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांनी अनेक नाटके लिहिली. खालीलपैकी एक नाटक त्यांनी लिहिलेले नाही, कोणते आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए नटसम्राट. नटसम्राट हे कोणी लिहिले आहे? तर ते आहे विष्णू वामन शिरवाडकर यांनी. बाकी साष्टांग नमस्कार, तो मी नव्हेच, लग्नाची बेडी हे प्रल्हाद केशव अत्रे यांनी लिहिलेले नाटके आहेत. प्रश्न क्रमांक 15 आहे, राष्ट्रीय तांदूळ संशोधन संस्था NRRI चे मुख्यालय भारतातील कोणत्या शहरात आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कटक. कटक या ठिकाणी राष्ट्रीय तांदूळ संशोधन संस्थेचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 16 आहे, भारतातील दूरसंचार क्रांतीचे जनक कोण आहेत? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक C doctor Shyam Pitroda. Doctor Shyam Pitroda यांना दूरसंचार क्रांतीचे जनक असे म्हणतात. प्रश्न 17 आहे, ध्वनीचा वेग सर्वाधिक कोणत्या अवस्थेत असतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी स्थायू. स्थायूमध्ये ध्वनीचा वेग हा सर्वाधिक असतो. प्रश्न क्रमांक 18 आहे, भय इथले संपत नाही मज तुझी आठवण येते या सुप्रसिद्ध काव्याची रचना कोणी केली आहे? योग्य उत्तर ऑप्शन बी कवी ग्रेस याने. प्रश्न 19 आहे, वैमानिक परवाना मिळवणारे प्रथम भारतीय कोण आहेत? उत्तर ऑप्शन क्रमांक डी जहांगीर RD Tata. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20 आहे, पृथ्वीच्या वातावरणातील सरासरी तापमानात होणारे दीर्घकालीन वाढ हे डॅश म्हणून ओळखले जाते. काय म्हणून ओळखले जाते? तर योग्य उत्तर ऑप्शन डी जागतिक तापमान वाढ, ग्लोबल वॉर्मिंग असे देखील म्हणतो आपण. प्रश्न 21 आहे, सोलर कुकरची पेटी आतील बाजूस डॅश रंगाने रंगवतात. कोणत्या रंगाने रंगवतात सोलर कुकरची पेटी? तर योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी काळ्या रंगाने.
प्रश्न क्रमांक 22 आहे, बंगलोरचे दुसरे नाव डॅश हे आहे. दुसरे नाव काय आहे बंगलोर या शहराचे? तर योग्य उत्तर ऑप्शन डी उद्यान शहर किंवा उद्यानांचे शहर असे बंगलोर या शहराला म्हटले जाते. प्रश्न 23 आहे, सूर्याच्या पृष्ठभागाचे सर्वसाधारण तापमान किती असते? तर योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी 6000 डिग्री सेल्सिअस. प्रश्न क्रमांक 24 आहे, पितळ धातू डॅशपासून तयार करतात. पितळ कशापासून तयार करतात? तर योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी तांबे आणि जस्त मिळून पितळ हा धातू तयार होतो. ऑप्शन क्रमांक बी. प्रश्न 25 आहे, वोल्ट हे कशाचे एकक आहे? तर वोल्ट हे ऑप्शन क्रमांक डी विद्युत विभवांतराचे एकक आहे. प्रश्न क्रमांक 26 आहे, हाडात सर्वात जास्त प्रमाणात कोणता घटक असतो? तर योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी कॅल्शियम. मित्रांनो, तुम्हाला जर एखाद्या प्रश्नाचे उत्तर माहीत असेल तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगत चला, जेणेकरून तुमचा सराव पण चांगल्या पद्धतीने होत जाईल. प्रश्न 27 आहे, जुलै 2002 ते जुलै 2007 या कालावधीमध्ये भारताचे राष्ट्रपती कोण होते? तर योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी APJ Abdul Kalam. आणि यांना कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? तर ते आहे मिसाईल मॅन म्हणून. प्रश्न क्रमांक 28 आहे, संयुक्त राष्ट्राने मानवाधिकारांचा वैश्विक जाहीरनामा केव्हा स्वीकारला होता? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी 10 डिसेंबर 1948 रोजी. प्रश्न 29 आहे, सीताबर्डी किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नागपूर. नागपूर या जिल्ह्यामध्ये सीताबर्डी किल्ला आपल्याला पाहायला मिळतो. प्रश्न क्रमांक 30 आहे, नॅशनल हायवे 9 हा राष्ट्रीय महामार्ग कोणत्या शहरांना जोडतो? तर योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी पुणे व सोलापूर. प्रश्न क्रमांक 31 आहे, जागतिक बँकेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी वॉशिंग्टन. प्रश्न क्रमांक 32 आहे, स्वतंत्र महाराष्ट्राचे राज्याचे पहिले राज्यपाल कोण होते? तर योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी श्री प्रकाश. श्री प्रकाश हे स्वतंत्र महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल होते. प्रश्न क्रमांक 33 आहे, हम्बोल्ट हे प्रसिद्ध विद्यापीठ डॅश या शहरात आहे. तर हम्बोल्ट हे विद्यापीठ ऑप्शन क्रमांक डी बर्लिन या शहरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 34 आहे, 1997 ते 1998 या कालावधीत भारताचे पंतप्रधानपद कोणी भूषवले होते? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी इंदरकुमार गुजराल.
प्रश्न क्रमांक 35 आहे, महाराष्ट्रातील सागरेश्वर वन्यजीव अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी सांगली. सागरेश्वर हे सांगली या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 36 आहे, आपाती किरणांना स्तंभिकेसी केलेला कोन म्हणजे डॅश होय. तर योग्य उत्तर ऑप्शन डी आपाती कोन. प्रश्न 37 आहे, केरळमधील एराविकुलम राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी निलगिरी ताहेर. प्रश्न क्रमांक 38 आहे, युनेस्कोने हेरिटेज साईट राणी की बाव गुजरातच्या कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? ऑप्शन क्रमांक ए पाटण. पाटण या जिल्ह्यामध्ये राणी की बाव हे आपल्याला पाहायला मिळते आणि कोणत्या राज्यामध्ये? तर ते आहे गुजरात. प्रश्न 39 आहे, भारतात पर्यावरण संरक्षण कायदा डॅशमध्ये मंजूर झाला. केव्हा मंजूर झाला? तर योग्य उत्तर ऑप्शन डी 1986मध्ये. प्रश्न 40 आहे, सुधागड किल्ला महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन ए रायगड. धन्यवाद मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. तुम्हाला जर हे PDF हवी असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल पण जॉईन करून घ्या. भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.